पुण्यातील बिबटे गुजरातला स्थलांतरित केले जाणार. पुणे जिल्ह्यातील दहा बिबटे आता गुजरातच्या जामनगर येथील सेंट्रल झूमध्ये स्थलांतरित केले जाणार आहेत. बिबट्या आणि मानव यामधील संघर्ष मिटवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. केंद्र सरकारने याला परवानगी दिल्याचा दावा वन विभागानं केलाय. गुजरातमध्ये बिबट्याच्या वास्तव्यासाठी उपाययोजना तयार करण्यात आल्या, त्यासाठीची केंद्राची परवानगी मिळाली. त्यामुळे आता जुन्नरचा बिबट्या गुजरातच्या जामनगर येथील सेंट्रल झूमध्ये पाहुणा म्हणून जाणार आहे. अमोल कोल्हे यांनी या निर्णयाचं स्वागत केले. मात्र ही तात्पुरती मलमपट्टी असून या परिसरात सातशे बिबटे आहेत, त्यामुळे उर्वरित बिबट्यांचं काय असा सवाल उपस्थित करत बिबट्या प्रजनन नियंत्रणाच्या दृष्टीनं पाऊल उचलणं आणि माणूस संघर्ष कमी करण्यासाठी राज्य आपत्ती घोषित करणं असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
जुन्नर वन विभागातील शंभर बिबटे हे गुजरातच्या सेंट्रल झूमध्ये पाठवण्यात येणार आहेत अशी बातमी वाचायला मिळाली आणि वन अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचा दुजोरा दिला. या निर्णयाबद्दल खरं तर वन विभागाचं मी मनापासून स्वागत करतो, परंतु पुन्हा ही एक गोष्ट निदर्शनास आणून देऊ इच्छितो की तरीसुद्धा ही एक तात्पुरती रेमेडी आहे, कारण जुन्नर वन विभागामध्ये एकूण सातशे बिबट्यांचा अधिवास आहे आणि सातशे बिबट्यांचा अधिवास असताना जे कॅप्टिव्हमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे जी ज्यांचा बिबट मानव संघर्ष हा झालेला आहे आणि जे बिबट निवारा केंद्रामध्ये त्यातले आधी चाळीस बिबटे आणि त्यानंतर साठ बिबटे असे पाठवण्यात येणार आहेत असं मला आपल्या बातमीतून समजलं. परंतु शंभर बिबटे गेले तरी उरलेले सहाशे बिबटे हे अजून तिथेच आहेत आणि त्यामुळं बिबट प्रजनन नियंत्रणाच्या दृष्टीनं पावलं उचलणं आणि त्याचबरोबर बिबट मानव संघर्षाच्या घटना कमीत कमी व्हाव्यात यासाठी राज्य आपत्ती घोषित करणं हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. राज्य आपत्ती घोषित करणं, जी केरळने हत्ती आणि मानवाच्या संघर्षाच्या बाबतीमध्ये राज्य आपत्ती घोषित केली, जेणेकरून या जुन्नर वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ मिळेल, आवश्यक ती साधनसामग्री मिळेल, अत्याधुनिक तंत्रज्ञान मिळू शकतं आणि या सगळ्या गोष्टींमुळे बिबट मानव संघर्षाच्या ज्या घटना आहेत या कमी होतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये मी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाकडून, डी जी फॉरेस्टकडून खरं तर हा आदेश आणला होता महाराष्ट्र सरकारसाठी, ज्यामध्ये बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव पाठवण्याविषयी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं महाराष्ट्र सरकारला लिहिलं होतं नऊ डिसेंबर रोजी आणि जानेवारी महिन्यामध्ये जुन्नर वन विभागानं बिबट प्रजनन नियंत्रणाचा हा प्रस्ताव हा खरं तर तयार करून महाराष्ट्र सरकारला पाठवला आहे, परंतु महाराष्ट्र सरकारकडून याचा पुढे पाठपुरावा होणं आणि तो केंद्र सरकारकडे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की तातडीनं आपण या विषयात लक्ष घालून हा बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवण्याच्या दृष्टीनं कार्यवाही करावी, जेणेकरून या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा निघेल. पण हा कायमस्वरूपी तोडगा निघेपर्यंत राज्य आपत्ती जर घोषित झाली तर वन विभागाला सुद्धा काम करत असताना आणि बिबट मानव संघर्षाच्या घटना कमी करण्याच्या दृष्टीनं नक्कीच ताकद मिळेल.
आत्ता हे जे शंभर बिबटे पाठवले जातात, मला वाटतं की जरी तात्पुरती हा तात्पुरता उपाय असला तरीसुद्धा एक स्तुत्य पाऊल हे उचललं गेले, त्याबद्दल मी मनापासून वन विभागाचं अभिनंदन करतो.
सिस्टम अशी डेव्हलप नाही झालेली किंवा गाईडलाईन नाही की असे बिबटे अभयारण्यामध्ये सोडावेत किंवा असं, ते ती मोठी प्रोसेस असते ट्रान्सलोकेट करायचं ॲनिमल तर तर त्यामुळं आपण लगतच्या अभयारण्यामध्ये सोडतो ते बिबटे किंवा दूर त्यांना सोडतो. अशा पद्धतीनं सध्याची उपाययोजना आहे. परंतु ह्या केसनंतर आपण जे दहा बिबटे पकडलेले आहेत ते बिबटे आपण जिथं मोठ्या प्रमाणात निवारा मिळू शकतो बिबट्यांना कॅप्टिव्हिटीमध्ये, सध्या एक गुजरातमध्ये जामनगरला, जामनगर झू आणि रेस्क्यू सेंटर अशी एक मोठी एस्टॅब्लिशमेंट फॅसिलिटी तयार झालेली आहे. तर त्या ठिक त्या ठिकाणी बिबटे हे पाठवले जाणार आहेत. त्यासाठी सेंट्रल झू अथॉरिटीची पण, दिल्लीची पण परमिशन आम्हाला मिळते, म्हणजे मिळाली असं कळालं, अजून पत्र यायचं आहे त्यांचं, परंतु पुढच्या आठवड्यामध्येच आम्ही ते बिबटे तिकडे पाठवणार आहोत. म्हणजे या परिस्थितीमध्ये आता ह्या गंभीर घटनानंतर हे बिबटे इथं सोडले जाणार नाही आहेत, ते झूमध्येच सोडले जातील आणि ते सुद्धा बाहेर नेले जातील राज्याच्या.